स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आलाय. एकीकडे ठाकरे बंधूंच्या युतीची चर्चा असताना दुसरीकडे मात्र उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं आनंदराज आंबेडकर यांच्या रिपब्लिकन सेनेसोबत युती केली आहे. शिंदे आणि आंबेडकर यांनी एकत्र पत्रकार परिषद घेत युतीची घोषणा केली. दोन्ही सेना एकत्र येत आहेत, त्यामुळेच आजचा दिवस अतिशय आनंदाचा असल्याचं शिंदे म्हणाले. दरम्यान महाराष्ट्रात खरं म्हणजे ही युती आजची नाही. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, प्रबोधनकार ठाकरे यांच्यापासून सुरू झालेली ही युती आहे. खऱ्या अर्थानं महाराष्ट्रात राजकीय सामाजिक परिवर्तन घडवण्यासाठी आम्ही दोन्ही कार्यकर्ते एकत्र आलोय. मी मुद्दाम कार्यकर्ते बोललो कारण एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना कार्यकर्ता म्हणून प्रत्येक तळागाळातल्या व्यक्तीशी त्यांच्या सुखदुःखाशी एकरूप होण्याचा प्रयत्न केला, असं आनंदराज आंबेडकर म्हणाले. तर या अशा कार्यकर्त्याबरोबर महाराष्ट्राला प्रचंड मोठा आंबेडकरी समाज जो आत्तापर्यंत अनेक वर्ष रस्त्यावर लढाई लढत आला, त्या कार्यकर्त्याला आत्तापर्यंत काही मिळालं नाही. या कार्यकर्त्याला सध्याच्या होणाऱ्या स्थानिक इलेक्शनमध्ये आंबेडकरी कार्यकर्त्याला सत्तेचा लाभ मिळावा यासाठी आम्ही दोघांनी एकत्र यायचं ठरवलं, असं आनंदराज आंबेडकर म्हणाले. तसंच एकनाथराव काहीतरी वेगळे आहेत, सर्वांना घेऊन चालणारे आहेत, म्हणून आम्ही त्यांच्यासोबत जायचं ठरवलं. महाराष्ट्रात अनेक चमत्कार घडवू शकतो. दीनदुबळ्या शेतकऱ्यांना न्याय मिळेल, लाडकी बहीणसारखे चांगले उपक्रम आणले, मला खात्री आहे. आम्ही कुठल्याही अटी न टाकता त्यांच्यासोबत जायचं ठरवलं. आंबेडकरी कार्यकर्त्यांना सत्तेत सामावून घेण्याचा त्यांनी आम्हाला शब्द दिलाय, असं आनंदराज आंबेडकर म्हणाले. Bureau report, Maharashtra news 24.